आज आपण 15 ते 20 मिनिटात तयार होणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. आता अशी ही तांदळाची खीर बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात तांदूळ भिजवावा लागत नाही, दूध खूप जास्त वेळ आटवावं लागत नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत मात्र अगदी छान चवीची ही तांदळाची खीर तुम्ही तयार करू शकता. गणपती बाप्पाचा नैवेद्य असो किंवा पंगतीत वाढली जाणारी ही तांदळाची खीर असो, एकदा नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण 1 लिटर दुधापासून खीर तयार करणार आहोत. साधारणतः 10 ते 12 वाट्या तुमची खीर सहज तयार होते. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायची असेल तर दुधाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. 1 लिटरभर गाईचं दूध घेतलेलं आहे. दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. ज्याही भांड्यामध्ये दूध गरम करताय ते त्यात थोडंसं ओलं करायचं किंवा धुवून घ्यायचं. अशा भांड्यामध्ये दूध काढलं की ते गरम केल्यानंतर तळाला चिटकून बसत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. दूध 1 लिटर काढून घेतल्याने अगदी मंद आचेवर एका शेगडीवर आपण हे गरम करत ठेवलेलं आहे. दुसरीकडे तांदळाची खीर म्हटलं की तांदूळ तर आलाच. रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ वापरला तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण बासमती आणि सुगंधित तांदूळ घेतलेला आहे. याची खीर एक तर चवीला छान लागते आणि सुगंधित असल्यामुळे खातानाही फार छान वाटतं. चमचाने तांदूळ घ्यायचा आहे. साधारणतः 4 चमचे आपण इथे तांदूळ घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम आणि कपाने मोजाल तर साधारणतः पाव कप असे आपण 1 लिटर दुधासाठी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरला तरी सुद्धा चालू शकेल. 1 लिटर दुधासाठी 4 चमचे तांदूळ परफेक्ट आहे. तुम्हाला जर अर्धा लिटर दुधाची करायची असेल तर 2 ते 2.5 चमचे तुम्हाला इथे तांदूळ वापरायचा आहे. तांदूळ खूप जास्त आपल्याला इथे वापरायचा नाही. एका शेगडीवर दूध गरम होतंय, दुसरीकडे आपण खिरीची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की तांदूळ आपण यामध्ये काढणार आहोत. तांदूळ हवं असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडावर स्वच्छ करून आपण घेऊ शकतो किंवा असंच वापरला तरी सुद्धा चालू शकेल. मोठ्या आचेवर सुरुवातीला 1 मिनिट अगदी तळापासून ढवळत रंग न बदलता मात्र यातला कच्चेपणा कमी करेपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. लक्षात असू द्या, गॅस सुरुवातीला मोठ्या आचेवर मिनिटभर केलेला आहे. नंतर मंद आचेवर 2 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर तांदूळ मस्त भाजून घेतलेला आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि रवाळ किंवा रव्याप्रमाणे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. अगदीच दरदरीत किंवा अगदीच बारीक करायचं नाही. मोठा रवा कसा असतो किंवा इडलीचा रवा कसा असतो अगदी त्याच पद्धतीने मिक्सरला आपण हे फिरवून घेतलेलं आहे. इथे आपण तांदूळाची खीर बनवतोय म्हणून इथे आपण तांदळाचं असं हे करून घेतलेलं आहे. तुम्ही सेम पद्धतीत पाव कप रवा वापरून ही खीर तयार करू शकता. पुन्हा येणार आहोत कढईकडे. कढई छान गरम झाली की 2 चमचे आपण यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. 1 लिटर दुधासाठी 2 चमचे साजूक तूप अगदीच परफेक्ट आहे. अर्धा लिटर करत असाल तर तुम्ही 1 चमचाच इथे वापरू शकता. जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता.
साजूक तूप हलकं फुलकं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण काही सुकामेवा घालणार आहोत. आता यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, मनुका घेतलेला आहे, चारोळी घेतलेली आहे. आवडीप्रमाणे बारीक बारीक चिरून घेऊ शकता किंवा तुम्ही अगदीच खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सुकामेवा घालणं टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही अशीच खीर तयार केली तरीसुद्धा चालू शकेल. थोडासा मनुका घातला की खिरीला चव अगदी छान येते, तर मनुका नुसता घालून तुम्ही ही खीर तयार करू शकता. हलक्याशा गरम केलेल्या साजूक तुपावर आपण हा सुकामेवा छान परतून घेणार आहोत आणि सुकामेवा परतत असताना गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही. हलक्याशा बदामी रंगावर आणि मनुका असा छान फुलल्याशिवाय आपण हे तळणं बंद करायचं नाही. असं साधारणतः 2 मिनिटं आपण करून घेतलेलं आहे आणि पटकन एका ताटावर काढून घेतल्यानंतर पटकन रंग याचा काळपट होऊ शकतो. आणि या साजूक तुपामध्ये तयार केलेला हा तांदळाचा रवा होता ना, तो घालणार आहोत. अगदी मध्यम आचेवर तळापासून ढवळत साधारणतः 2 मिनिटं सगळं घरात छान सुगंध पसरेपर्यंत आपण हा तांदूळाचा रवा छान परतून घेणार आहोत. रंग खूप जास्त बदलायचा नाही किंवा गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही. मध्यम आचेवरच आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. यातला सगळा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि तुमची खीर अगदी छान खमंग मस्त तयार होणार आहे. तांदूळाचा रवा तुम्ही बघू शकता मस्त फुललेला आहे. याचा अर्थ तुमची खीर अगदी छान तयार होणार आहे. असं छान झालं की सारख्याच कपने, म्हणजे ज्या कपने तुम्ही तांदूळ मोजून घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने पाव कप, चमचाने मोजाल तर साधारणतः 3 चमचे आणि ग्रामने मोजाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात ओला नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरलेली आहे. कशी तयार करायची त्याची ऑलरेडी रेसिपी शेअर केलेली आहे. लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. सणासुदीसाठी असा डेसिकेटेड कोकोनट तयार करून ठेवला की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला वापरता येतो किंवा तुम्ही ताजा ओला नारळ खोवून घातला तरीसुद्धा चालू शकेल. ओला नारळ आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, मिनिटभर फक्त आपण परतून घेतलेला आहे. यातला कच्चेपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. ही सुरुवातीची सगळी तयारी करून झालेली आहे. साधारणतः 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, अगदी मंद आचेवर आपण दूध एका बाजूला उकळत ठेवलेलं होतं. दुधाला फक्त उकळी आणायची आहे, याला खूप जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही. गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम हे दूध या आपण भाजलेल्या तांदळाच्या रव्यावर घातलेलं आहे. सगळं 1 लिटर दूध घातलेलं आहे आणि पटकन अगदी तळापासून छान ढवळत जायचं आहे, जेणेकरून तांदळाच्या घोटाळ्या होऊ नये. गोडासाठी आवडीप्रमाणे आपण यामध्ये साखर घालणार आहोत. आता 1 लिटर दूध असेल तर त्याला साधारणतः अर्धा कप किंवा 100 ग्राम साखर अगदीच परफेक्ट आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण कमी आवडत असेल तर साखर थोडीशी कमी करा, जास्त आवडत असेल तर थोडीशी वाढवू शकता. तर असं हे साखर घालायचे आहे आणि पुन्हा मोठ्या आचेवर साखर संपूर्ण आपण या दुधामध्ये विरघळून घेतलेली आहे.
मोठ्या आचेवर सुरुवातीला 2 मिनटं छान खदखदून आपण याला उकळी आणणार आहोत. अशी छान उकळी आली की अजिबात याला झाकण लावायचं नाही. मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. जर तुम्ही या खिरीला झाकण लावली की सगळी ओतू जाते आणि सगळी तुमची खीर खराब होऊ शकते, त्यामुळे अजिबात झाकण लावायचं नाही आणि एक 6-7 मिनटं मध्यम आचेवर आपण छान हे शिजवून घेतलेलं आहे. तांदूळ बघू शकता, असा हा हाताने दाबून बघितला की मस्त मऊसूत आणि छान हातावर मॅश झालेला आहे. याचाच अर्थ तांदळाचा रवा शिजायला साधारणतः 6 ते 7 मिनटं मध्यम आचेवर आपल्याला लागलेली आहे. खीर संपूर्ण तयार झाल्यानंतर अगदी पाव चमचा आपण यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड तुमच्याकडे नसेल तर थोडंसं तुम्ही इथे केवडा इसेन्स वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आणि मगाशी तळून ठेवलेला सुकामेवा घातलेला आहे आणि 1 मिनिटभर मोठ्या आचेवर एक छान उकळी आणलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. बघितलं, कोणतीही पूर्वतयारी न करता, तांदूळ भिजत न घालता किंवा दूध खूप जास्त न आटवता अगदी झटपट एकदम रुचकर तुमची ही तांदूळाची खीर तयार झालेली आहे. तांदूळाची खीर सुरुवातीला जरी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, थोडीशी कोमट झाली की आणखीनही छान दाटसर अगदीच रबडीप्रमाणे ही खीर तुमची तयार होते. खीर तुम्हाला जर आणखीन पातळ हवी असेल तर दूध थोडंसं गरम करून यामध्ये तुम्ही वापरू शकता. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ही खीर तुम्ही नक्की करून बघा. जर महानैवेद्य घरामध्ये पाहुण्यांसाठी करत असाल तर 1 लिटर दुधापासून साधारणतः 10 ते 12 वाट्या खीर तुमची तयार होते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.